दरम्यान देशातील 20% driving license bogus असून त्यामुळे सुधारणा करण्यासाठी नवी प्रणाली आणणार असल्याचंही यावेळी गडकरींनी बोलून दाखवलं.
अपघात होतात आहे, ही आपल्या सगळ्यांना अतिशय दुर्भाग्य आहे. आणि मला आता एक नवीन आमचं कॅबिनेटमध्ये कायदा पास झालेला आहे, तुम्ही याच्यामध्ये पण रामशेठ जरूर भाग घ्या. आम्ही आता ड्रायव्हिंग ट्रेनिंग सेंटर देणार आहे. देशात 30 लाख ड्रायव्हर्सची कमी आहे आणि हिंदुस्थान असा देश आहे की जिथे कुठेही गेलं तरी सहज ड्रायव्हिंग लायसन्स उपलब्ध होतं. कोणी जात पण नाही परीक्षा द्यायला, लक्ष्मी दर्शन दिलं की लायसन्स भेटलं. 30% लायसन्स बोगस आहे असा मला रिपोर्ट आलाय. त्यामुळे आता आम्ही सिस्टीम बदलवली आहे की आता ड्रायव्हिंग लायसन्सची परीक्षा अधिकारी घेणार नाही, कॉम्प्युटर येईल, तुम्ही गाडी चालवायची आणि कॉम्प्युटर परीक्षा पास झाल्याचं घोषित केल्यावर सॅटेलाइटनी ताबडतोब माहिती RTO ऑफिसमध्ये जाईल आणि RTOने तुम्हाला 3 दिवसाच्या ड्रायव्हिंग लायसन्स दिलं नाही तर त्यालाच शिक्षा होईल, त्याला फाईन होईल.